Kalyan Titwala जवळच्या खडवलीमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जिल्हा महिला बाल कल्याण समितीकडून खडवली येथील पसायदान नावाच्या खाजगी वसतिगृहात पाहणी दरम्यान दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला, तर शाळेतील मुलांना अनेक दिवसांपासून मारहाण केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. खडवलीमधील पसायदान या खाजगी वसतिगृहात बेघर, निराधार आणि गोरगरीब गरजू मुलांच्या राहण्याची तसेच जवळच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. या वसतिगृहात बारा ते पंधरा मुलं राहत असल्याची माहिती आहे. काही दिवसांपूर्वी पसायदान वसतिगृहात मुलांना बेदम मारहाण केली जात असल्याची तक्रार ठाणे जिल्हा महिला बाल कल्याण समितीकडे प्राप्त झाली होती. तक्रारीची गंभीर दखल समितीच्या अधिकाऱ्यांनी घेतली. समितीच्या अधिकारी वर्गाने थेट पसायदान या खाजगी वसतिगृहाची पाहणी केली. पाहणीच्या दरम्यान शाळेतील मुलांना आणि मुलींना समितीच्या सदस्यांनी विचारपूस केली तेव्हा मुलांना मारहाण केली जात आहे अशी माहिती समोर आली. प्रकाश गुप्ता या कर्मचाऱ्याने दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी टिटवाळा police ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणी kalyan तालुका पोलिसांनी पसायदान या वसतिगृहाच्या संचालकांसह पाच जणांना अटक केली आहे. वसतिगृहाचे संचालक बबन शिंदे, त्याची पत्नी आशा शिंदे, त्याचा मुलगा प्रसन्न शिंदे, शाळेतील शिक्षिका दर्शना पंडित आणि कामगार प्रकाश गुप्ता अशी अटक आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी kalyan तालुका पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
आज खडवलीच्या आश्रमात प्रकरणामध्ये पाच आरोपींना कोर्टांना कोर्टामध्ये दुसऱ्यांदा प्रोड्यूस केलं होतं. कोर्टाने दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून आज पाचही आरोपींना एम सी आरमध्ये घेण्यात आलेले आहे.
याआधी police कस्टडी होती.
या आधी तीन दिवसाची police कस्टडी दिली होती.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.